श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती आहे अमावस्येच्या पहिल्याच दिवशी आपलं जे काय आहे, अमावस्येच्या दुसऱ्या दिवस म्हणजे श्रावणाचा पहिला दिवस सोमवार आहे आणि आपण श्रावणी सोमवार उपवास करतो. श्रावणाच्या सोमवारपासून आपण म्हणजे श्रावणी सोमवारमध्ये महादेवाची पूजा करतो, मंदिरात जातो, इकडे तिकडे भरपूर महादेवाची करतात, सगळेच जण करतात. तर आपल्याला श्रावणी सोमवारी काय काय सेवा करायची आहे ते बघायचं आहे. तसं तर आमचं असतं केंद्रामध्ये आमचं लिंगार्चन विधी असतो, परंतु आपण तसं आपल्या जवळपास केंद्राने आपण आपल्या घरी करा लिंगार्चन. आता लिंगार्चन कसं करायचं हेच मी आपल्याला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. लिंगार्चन अतिशय सोपं आहे. आता हे केंद्रात जास्त सामुदायिकपणे लिंगार्चन होतं तर खूप म्हणजे कसे असते तिथे चाळीस पन्नास महिला असतात ना, तर त्यावेळेस एका वेळेला चाळीस पन्नास लिंगार्चन विधी होतो. परंतु घरी आपण एकटाच असतो त्यामुळे आपलं एक होतो, परंतु आता आपल्या जवळ नाहीच आहे तर पर्यायाने आपल्याला एक का होत नाही केलं पाहिजे. म्हणून आपण श्रावणी सोमवारी, मी तर म्हणते श्रावणी सोमवारने पूर्ण श्रावण महिन्यात रोज करावा, घरच्या घरी करत असेल तर रोज करावा. आता आम्ही केंद्रात श्रावणाचे चार सोमवारच घेतो, यावेळेस मला वाटतं पाच सोमवार येतील, पाच सोमवार येतील यावेळेस. पाचव्या सोमवारी अमावस्याच आहे, म्हणजेच ती पण अमावस्या पहाटेच लागते, तरी पण आपला तो श्रावणाचा सोमवारमध्ये त्याची नोंद होईलच, कारण की तो जरी आहे पण अमावस्या संपल्यानंतर आपला तो दिवस संपतो, म्हणून आपल्याला ह्या सो महिन्यात ह्या श्रावणामध्ये पाच सोमवार येतील. शिवमूठ जरी मला वाटतं नाही त्या दिवशी, शिवमूठ आहे सातू, म्हणजे त्या पाच असतात. तर आपल्याला ह्या श्रावणामध्ये पाच सोमवार येतील. पहिल्या सोमवारपासून आपण श्रावण महादेवाची सेवा करायची. आता पहिल्या आपल्याला लिंगार्चन विधी कसा करायचा आजच्या व्हिडिओमध्ये ते बघणार आहे आपण. लिंगार्चन म्हणजे काय, तर काय करायचं लिंगार्चन म्हणजे आता हे महादेवाचं लिंग, आपल्याकडे जी पितळी मूर्ती आहे, महादेवाची पिंड आहे, पिंडला लिंग म्हणतात आणि त्याच्यावर अभिषेक करणं म्हणजे लिंगार्चन विधी करणं, लिंगार्चन सेवा करणं. आणि आता ही लिंगार्चन सेवा आपल्याला दर सोमवारी करायची आहे, नाहीच म्हणजे रोज तर करायला पाहिजेच, कंपल्सरी महिनाभर करा आणि नाहीच जमलं तर निदान सोमवारी तरी करा. बाकीच्या दिवशी वाचन केलं तरी चालेल, बाकीच्या दिवशी तुम्ही जे करायचं ते वाचन म्हणजे शिवाचंच करायचं. आता त्या पहिल्या दिवशी आता लिंगार्चनसाठी काय करायचं, सर्वप्रथम आपण महादेवाची पिंडीला आंघोळ घालायची साध्या पाण्याने, त्यानंतर पंचामृताने घाला किंवा दूध, दही, तूप, त्यानंतर ह्या सर्व वस्तू दूध, दही, तूप, मध, साखर असं सर्वांनी आंघोळ घाला. त्यानंतर पुन्हा पाण्याने घाला. त्यानंतर त्याला अष्टगंध असेल त्याच्याने गंध स्नान म्हणतात ते गंध स्नान पण घाला आणि नंतर त्याच्यावर अभिषेक करा. आता अभिषेक करताना काय काय बोलायचं ते खूप मोठी लिस्ट आहे, परंतु एवढी मोठी लिस्ट मी तुम्हाला याच्यामध्ये पण सांगितलं, व्हिडिओमध्ये तर पण सांगितलं, तरी तुम्हाला ती आठवण राहणार नाही. तुम्ही मला पुन्हा म्हणाल ताई हे लक्षात नाही आलं, ते लक्षात नाही आलं. त्याच्यासाठी बघा एक आपल्याकडे आहे, मी तुम्हाला तो दाखवते तो ग्रंथ. त्यासाठी बघा हा आपला नित्य सेवा स्तोत्र मंत्र बुक आहे, सर्वांकडे आहे नित्य सेवा स्तोत्र मंत्र बुक. आणि याच्यामध्ये ना अं सेवा शंकराची म्हणून एक विभाग आहे, सुरुवातीलाच आहे तो विभाग. गणपती अथर्व शीर्ष गणपतीची सेवा झाली की लगेच सेवा शंकराची म्हणून विभाग आहे, तिथून तिकडे सगळे आपले स्तोत्र सुरू होतात. किती पान नंबरवर सांगते मी, पान नंबर चोपन्न वर आहे बघा. हे बघा इथं सेवा शंकराची दिलेली आहे, हे सेवा शंकराची दिलेली. आता हे जर आपल्याकडे असेल याच्यामध्ये मात्र दोन प्रकार दिलेले आहेत, संस्कृत आणि मराठी. आपल्याला जे जमेल ते आपण वाचा. संस्कृत वाचता येत असेल तर संस्कृत वाचा, मराठी वाचता येत असेल तर मराठी वाचा. आम्ही जास्त करून संस्कृतच घेतो, कारण की मराठी अकरा वेळा वाचल्यानंतर जेवढं पुण्य मिळतं तेवढं संस्कृत एक वेळा वाचल्यावर मिळतं, म्हणून आम्ही तेच घेतो. आणि जे काही नवीन महिला आहेत त्यांना पण वाचता यावं म्हणून आम्ही केंद्रामध्ये संस्कृतच जास्त करून घेत असतो. तर आपल्याला जे जमेल ते आपण घ्या. त्याने बघ इथून डायरेक्ट सुरुवात झाली की डायरेक्ट आपलं कालभैरवाष्टक पर्यंत आहे ते. परंतु आपल्याला याच्या अगोदर याच्या अगोदर काय घ्यायचंय, सेवा शंकराच्या अगोदर अं पहिले अभिषेक करताना स्वामी स्तवन घ्यायचं आहे, त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष घ्यायचे एक वेळा, त्यानंतर डायरेक्ट आपल्याला गणपती श्री सुक्त घ्यायचं आहे आणि रामरक्षा घ्यायचे, एवढे स्तोत्र घ्यायचे चार. आणि नंतर ही सेवा शंकराची सुरू करायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आणखी इथं मंत्र थोडे मागे गेलेले आहे. मंत्र विभागामध्ये शंकराचे मंत्र आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला मंत्र घ्यायचे आहे. काला रुद्र गायत्री मंत्र घ्यायचे, अकरा वेळा घ्या, एक माळ घ्या, तुमच्या तुमच्या याच्यानुसार घ्या. रुद्र गायत्री मंत्र घ्या, त्यानंतर महामृत्युंजय मंत्र घ्या, त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र घ्या, त्यानंतर संजीवनी मंत्र घ्या. अमृत संजीवनी पण अकरा वेळा घ्यायचंय, संजीवनी घे मंत्र घ्यायचा आहे. आणि बाकी तुमचं हे जे काय आहे सेवा शंकराची ते पूर्ण डायरेक्ट कालभैरवाष्टक पर्यंत सलग वाचायचं आहे. फक्त संस्कृत मराठी हे तुम्ही बघून घ्या. त्यानंतर सगळं वाचून झालं की विष्णू सहस्रनामाचा मंत्र अकरा वेळा घ्यायचा आहे. आणि विष्णू सहस्रनामाचा मंत्र अकरा वेळा घेतल्यानंतर मग ती पिंडवर आपण पुन्हा एक चमचा पाणी घाला, ओम नमो महादेवाय नमः अभिषेकम समर्पयामी. पुन्हा एक चमचा पाणी घाला, ओम नमो महादेवाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं. आणि मग ती पिंड पाण्यातून बाजूला काढून घ्यायची आणि तिला पुसून वगैरे एका पाटावर ठेवा, एका पाटावर कपडा ठेवा, त्याच्यावर ठेवा किंवा तुम्ही डायरेक्ट देवघरात ठेवू शकता. तुम्ही जर घरात करत असाल तर देवघरात ठेवा. मग तिची पंचोपचार पूजन करा, म्हणजे तिला गंध लावा, अष्टगंध लावा, त्यानंतर फूल वगैरे वा आणि मग नंतर बेल हातात घेऊन साखरेचा नैवेद्य द्या आणि नंतर बेल हातात घेऊन मग शिवनामावली जी एकशे आठ नाम आहे, तर तुमच्याकडे जर एकशे आठ बेल असेल तर एकशे आठ नामावली म्हणून बेल व्हा, नसेल तर एक दोन बेल हातात घ्या आणि एकशे आठ नामावली म्हणून मग ते बेल व्हा. आता झालं ते आता, पण आता त्यांच्या ज्यांना ते पण शक्य नाही तर त्यांच्यासाठी आता हे आहे बघा, हे झेरॉक्स आहे. म्हणजे काय झालं, पूर्वी केंद्राचं होतं हे बुक होतं पूर्वी, आता ते बंद आलं, बऱ्याच दिवसापूर्वी बंद झालेलं आहे. पण मी खूप जुनी, म्हणजे माझ्याकडे खूप जुनं बुक होतं, मी पूर्वी जेव्हा सुरुवातीला केंद्रात जायचे नाही तेव्हा हे थोडंसं झेरॉक्स माझ्याकडनं हे झालेलं आहे, थोडंसं हे आलेलं आहे खराब, परंतु हे झेरॉक्स आहे. ह्याचं कसं आहे बघा, हे डायरेक्ट पहिल्यापासून सुरुवात केलं की नॉनस्टॉप डायरेक्ट इथपर्यंत आरतीपर्यंत, मध्ये इकडे तिकडे शोधायचं काम नाही. याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं मंत्र इथे शोधायला लागेल, गणपती अथर्वशीर्ष, पुरुषसूक्त सॉरी श्रीसूक्त, रामरक्षा शोधावं लागेल पेज, याच्यात शोधायची गरज नाही. एक पहिल्या पानापासून सुरू केलं इथे, हे बघा इथून सुरुवात केली पहिल्या पानापासून, फक्त स्वामी स्तवन घेतलं आणि इथून जे सुरुवात केली तर डायरेक्ट शेवट इथपर्यंत म्हटलं की झालं, म्हणजे तुम्हाला तो शोधायचा वेळ वाचतो. असं हे बुक होतं पहिले, परंतु ते बुक बंद झालं, त्यामुळे मी झेरॉक्स करून देते, ज्यांना हवं असेल ते झेरॉक्स करून देते, काही झेरॉक्सचेच पैसे घेते जे असेल झेरॉक्सचे. आता मला असं वाटतं ते छत्तीस पानं आहे, हे पानं आहे छत्तीस आहे, म्हणून मी चाळीस बेचाळीस रुपये घेते याचे. तर असं हे आहे सेवा शंकराचीच आहे बघा, हे सेवा तुम्हाला उलट दिसतंय पण हे सेवा शंकराची आहे, श्री शंकराची सेवा असं पुस्तक आहे. तर मग ते पाहिजे असेल तर ते पण आपल्याला मिळू शकतं, नाही तर आपल्याकडे नित्यसेवा आहे तर आपण नित्यसेवेत बघून पण करू शकतो. परंतु आपल्याला श्रावणाचे पूर्ण श्रावणाचा महिनाभर आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. लिंगार्चन विधी यालाच म्हणता, हा आपला लिंगार्चन विधी रोज करायचा आहे आणि नाहीच जमत असेल आपल्याला रोज करायला तर कमीत कमी दर सोमवारी तरी करायचा आहे. आणि प्रत्येक सोमवारी शिवमूठ असते, ती शिवमूठ व्हायची आहे. आणि जे काय आपले रोजचे आपले काम करताना वगैरे सुद्धा आपल्याला नामस्मरण सुद्धा फक्त शंकराचं, म्हणजे फक्त शंकराचं म्हणण्यापेक्षा की देवाचंच करायचंय, शंकराचं करा आणि देवाचंच करा. कारण की ह्या काळामध्ये आपल्याला जेवढी जास्तीत जास्त तुम्ही पॉझिटिव्ह ऊर्जा आत्मसात कराल तेवढी जास्त, कारण की श्रावणामध्ये अप्रतिम पॉझिटिव्ह ऊर्जा असते पृथ्वीवर. म्हणूनच श्रावणामध्ये की जास्तीत लोक जास्त लोक देवाचं करतात, त्याचंच कारण हे असतं. पूर्वीच्या लोकांनी त्यासाठीच हा महिना केला आणि म्हणून सगळे त्या महिन्याला पवित्र मानतात, कारण की या महिन्यामध्ये काही अत्याचार वगैरे होत नाही, म्हणजेच मांसाहार वगैरे लोक खात नाही, कोणाच्या कोणत्या प्राण्याचा बळी देत नाही, सगळे जर पाळतात. म्हणून त्यावेळेस कसं असतं, सगळीकडे सात्विक वातावरण असतं, म्हणून हा महिना जास्त पवित्र मानला जातो. म्हणून आपल्याला पण ह्या महिन्यात जास्तीत जास्त देव देव करून आपल्याला ते पुण्य, जी सात्विक ऊर्जा आहे ती आपल्याला आत्मसात करायची आहे. म्हणून आपण नक्की श्रावणी सोमवारपासून तर शेवट पोळ्यापर्यंत आपण महादेवाची जितकी जमेल तितकी सेवा करा आणि तुम्हाला त्याचं पुण्य मिळेल. आणि तेच पुण्य बघा, महादेवाची सेवा केल्याने आपल्याला संकट अडचणी दूर होतं, मोठे मोठे संकट आपले महादेव दूर करतात, कारण की ते आपल्या सर्व बापांचा बाप आहे महादेव. म्हणूनच आपल्याला मोठे संकटांसाठी आपल्याला महादेव किंवा मल्हारी हेच आपल्याला तारत असतात. म्हणून आपल्याला श्रावणामध्ये जास्तीत जास्त आपण महादेवाची सेवा करा. असं झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.